सपोर्ट कुठं हात लावू नका.
गुप्ताजी, त्यांना सांगा तसं.
राहुल, चला. चला या.
नाही, पण तरी बी घुसतात खिळी. साफसफाई करून घ्यायची ना त्या लोकांनी.
आणि त्रुटी वगैरे टाकतो ना, तर हे टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी जवळपास 2 तास थांबतो. ते गाळ सगळं घाण बसते खाली आणि खाली हे जसं स्लोप वगैरे आहे, त्या स्लोपनी सगळं आपल्या ह्याच्यावर मेकॅनिझम बसणार आहे.
हो हो
ते घाण सगळं ते ड्रेनला खाली बाहेर
मानला.
हो, थिकनेस 4 फुटाची.
किती फास्ट केलं म्हणजे इथून हे मूळ पाणी इथून येईल तुम्हाला, फिल्टर वॉटर इथून मिळेल.
4 फूट आहे ना.
मेन हा.
जिथून जिथं उभा आहे तुम्ही तिथून इथून कुठं जाईल ते तिकडे पंप हाऊसला जाईल.
पंप हाऊस.
फिल्टर.
तदनंतर तिथं MGPनं एक नवीन पाईपलाईन टाकली, ती पण आता जीर्ण झालेली आहे. आता आम्ही पुढच्या, मला वाटतं इथं मी हा विषय काढत नाही, तो पुन्हा आपण एकदा घाणेवाडीला तुम्हाला पुन्हा एकदा घेऊन जाऊ, त्यावेळेस तो घाणेवाडीचा विषय आपण वेगळा करूया, तिथला विषय आपण नंतर करूया. पण आज मी तुम्हाला सर्व मान्यवर महोदयाला या ठिकाणी यासाठी घेऊन आलो की आज आपण जालना शहरासाठी 35 दशलक्ष लिटरचा एक पुन्हा जलशुद्धीकरण नवीन केंद्र आपण या ठिकाणी, जो शब्द आम्ही निवडणुकीमध्ये लोकांना दिला होता, जनतेला दिला होता की तुम्हाला आम्ही रोज पाणी देऊ किंवा एक दिवसाआड तरी पाणी तुम्हाला देऊ. पहिल्या दिवस फर्स्ट डे निवडून आल्यानंतर फर्स्ट डे आम्ही माननीय आयुक्त आम्ही सर्व बसलो, आम्ही याच्यावरती काम केलं आणि पहिल्याच महिन्यामध्ये कामाला सुरुवात केली. आज ते काम तुम्हाला आम्ही दाखवायला इथं आणलेलं आहे. जवळपास दिवाळीच्या आसपास माझा प्रयत्न आहे, मी अगोदर या ठिकाणी येऊन गेलो, मी आयुक्त महोदय आम्ही सातत्याने चक्रा या ठिकाणी मारतो. आमचा प्रयत्न आहे की दिवाळीच्या अगोदरच लोकांना पाणी मिळालं पाहिजे. दिवाळीच्या 8 दिवस अगोदरपासून पाणी जर देता आलं आम्हाला, आणि तशी यंत्रणा आम्ही कामाला लावलेली आहे. काम थोडंसं टेक्निकल असल्यामुळं त्यात थोडी शंका आहे, दिवाळीपर्यंत पाणी मिळेल का नाही मिळेल, परंतु आमचा आणि महानगरपालिकेचा 100% प्रयत्न आहे की यातून दिवाळीच्या आसपास आपल्याला हे पाणी देता आलं पाहिजे. नाही दिवाळीला देता आलं तर एक महिन्याच्या मागं पुढं त्या काळात नोव्हेंबर डिसेंबरच्या कालखंडामध्ये एक दिवसाआड पाणी देण्याचा संकल्प किंवा जे वचन झालेल्या निवडणुकीच्या काळात आम्ही दिलं होतं जनतेला, ते वचन निश्चितपणे पाळण्याचा पुरेपूर प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो. या सर्व कामाच्या निमित्ताने हा संपूर्ण परिसर आपला आहे. यामध्ये जवळपास 2 कोटी 4 लाख रुपयाचा आम्ही संरक्षण भिंत या ठिकाणी बांधतो. इंदिवाडी इथं आपण 22 दशलक्ष लिटरचा एक मोठा जलकुंभ आपण त्या ठिकाणी बांधतो, तोही जलकुंभ जवळपास 2 कोटी रुपयाचा आहे. बाकी उर्वरित कामं तुम्हाला मी सांगतो अजून, तर तो इंदवाडीपासून तर मंगळ बाजारपर्यंत.